पण अजितदादाही खाजगी हे सांगतील की पुणे हे बदललेलं आहे, कारण अजितदादांनी जेवढ्या विकासाच्या बैठकीत, सभेत सहभाग घेतला आहे, म्हणजे प्रधानमंत्री मोदींच्या सभेत,
तेच ना, ते विरोध कुठे आहे? ते सत्य देतं.
प्रधानमंत्री मोदींच्या सभेत मेट्रोचं उद्घाटन करताना अजितदादांनी केलेलं स्टेटमेंट असेल किंवा रिंग रोडच्या वेळी किंवा अनेक भूमिपूजन उद्घाटनाच्या वेळी देवेंद्र फडणवीसजीच्या जॉईंट सभेत किंवा भूमिपूजनाच्या कार्यक्रमात किंवा उद्घाटनाच्या कार्यक्रमात, केंद्रीय भूमिपूजन किंवा उद्घाटनाच्या कार्यक्रमात केंद्रीय निधीमधील, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की पुणे बदललेलं आहे, पुण्याचा विकास होतो आहे. कधी नव्हे झालेला विकास हा प्रधानमंत्री मोदीच्या सरकारने केला आहे, देवेंद्रजीचं सरकार करताय, हे त्यांनी अनेकदा मान्यच केलं आहे.
दादा, फोटो दादांना पाठवून देणार का तुम्ही? ते वेळेस ते
त्यांच्याकडे सर्वच रील आहे, त्यांच्याकडे सर्वच त्यांची भाषणं आहेत, त्यांच्या वॉर रूममधनं त्यांना भाषणं मिळतील.
बावनकुळे साहेब, त्यांनी पिंपरी चिंचवडचे काही आकडे सांगितले. 2017च्या आधी पिंपरी चिंचवड पालिकेच्या 4844 कोटीच्या ठेवी होत्या. भाजपच्या काळात 2000 कोटी झाल्या. इतकंच नाही तर पिंपरी चिंचवड लुटारूंच्या टोळ्या वाढल्या, भाजपची राक्षसी भूक, असे काय काय शब्द वापरले त्यांनी. थेट भाजपवर आरोप केले त्यांनी.
मी त्यांना 2017 ते 2022मध्ये पिंपरी चिंचवडमध्ये काय काय डेव्हलपमेंट झाले याची यादीच पाठवू शकतो. जे काही ठेवी त्यांनी काढल्या असतील किंवा जो काही इन्व्हेस्टमेंट केला असेल, केंद्र सरकारच्या योजनेला काही शेअरिंग करायचं असतं, कॉस्ट शेअरिंग, राज्य सरकारची योजना घ्यायची असेल तर कॉस्ट शेअरिंग करावं लागतं. तिथल्या जे काही ठेवी वगैरे असतील त्या काही सरसकट बाहेर काढल्या नाही आहे. कॉस्ट शेअरिंग द्यावी लागतं योजनांना, 40%, 60%, 30%, 40% त्या योजनाचं कॉस्ट शेअरिंग आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की अजितदादांनी भारतीय जनता पक्षाचं नाव घेऊन अशा पद्धतीची टीका टिप्पणी करण्याचं कर्तृत्व करायला नको पाहिजे होतं. मी अजितदादांना सल्ला देण्या इतका मोठा नाही, पण समन्वय समितीचा मी एक सदस्य आहे. 6 सदस्याची समन्वय समिती, ज्यामध्ये तीनही पक्षाचे समन्वय करून कसंही सरकार चालेल, कसं त्या ठिकाणी महायुती चालेल असा निर्णय होतो. त्या बैठकीमध्ये स्वयंस्पष्ट निर्णय झाला आहे की महायुतीच्या कुठल्याही नेत्यांनी, कुठल्याही मंत्र्यांनी, आमदार खासदारांनी, लोकप्रतिनिधींनी मित्र पक्षावर कुठलेही मतभेद आणि मनभेद होणार नाही अशी टीका करायची नाही. मला अजितदादाकडनं महायुतीतल्या समन्वय समितीत झालेल्या एकंदरीत निर्णयाची ते या पद्धतीने
मग हे काय नुरा पुसतोय कसा?
ते बोलणार नाही असं मला वाटलं.
नुरा बोलणार नाही ते इलेक्शन कसे होणार?
पण ठीक आहे, पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी कायम हा आमचा महायुतीचा निर्णय त्यांनी अंमलात आणला. नगरपालिकेच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी अजितदादाच्या पक्षावर, एकनाथ शिंदेजीच्या पक्षावर किंवा व्यक्तीबद्दल आणि विरोधी पक्षावर सुद्धा कुठेही त्या ठिकाणी आगपाखड केली नाही, टीका टिप्पणी केली नाही. आता जे लोक आमच्यावर टीका टिप्पणी करताय तिथे आपण गेलो तर मग खूप पानं मागे आहेत. त्यामध्ये आता काही तिथे जाण्याची कुणाची इच्छा नाही. पण मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये पुढच्या काळात अजितदादांना विनंती आहे, एकनाथजी तर बोलतच नाही या विषयावर, पण अजितदादांना माझी विनंती आहे की ते महायुतीचे महत्त्वाच्या तीन घटकामधले महत्त्वाच्या तीनमध्ये प्रमुख नेते आहेत. त्यामुळं त्यांच्याकडनं भारतीय जनता पार्टीवर किंवा मित्र पक्षावर टीका होणार नाही अशी अपेक्षा आहे.
ते राज्य सरकारबद्दल बोलत नाहीये, तर ते पुण्याच्या नेत्यांबद्दल बोलतात अजित पवार, राज्य सरकारबद्दल नाही, पुण्याच्या नेत्यांबद्दल बोलतात.
नाही, पिंपरी पिंपरी चिंचवडमध्ये ते वेगळ्या रुखात बोलले, वेगळ्या रूपात बोलले आणि पुण्यामध्ये ते स्थानिक नेत्याबद्दल बोलतात. मला असं वाटतं अजितदादाची उंची जी आहे राज्यामध्ये ती एवढ्या छोट्या कार्यकर्त्याबद्दल बोलेल असं त्यांनी मला वाटते त्यांच्याकडनं अपेक्षित नाही. ज्यांच्याबद्दल ते बोलले असतील मला तर माहीत नाही, मला तर माहीत नाही. पण मी ते समजा मी उद्या मंत्री म्हणून आलो पुण्यामध्ये आणि मी राष्ट्रवादीच्या महानगरपालिकेच्या लेवलच्या कार्यकर्त्याबद्दल, नेत्याबद्दल किंवा असे बोलणे किंवा अशा टिप्पणी करणे मला वाटते योग्य नाही.
सर, ते 70,000 कोटीच्या घोटाळ्यावर देखील बोलले, माझ्यावर देखील घोटाळ्याचे आरोप झाले, पण ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांच्या शेजारी येऊन बसलो का? तर 70,000 घोटाळा नेमकं काय झालं? त्याचा निकाल लागला की नाही लागला? घोटाळा झाला की नाही झाला?
मला वाटतं अजूनही जे काही केस आहे 70,000 कोटी किंवा सिंचन घोटाळा जे काही असेल, अजूनही या केसेस न्यायालयाच्या कडे प्रलंबित आहेत. आता न्यायालयाच्या केसचा निकाल लागेल तेव्हा त्यामध्ये खरं काय खोटं काय कळेल. पण शेवटी विरोधी पक्ष म्हणून आम्हाला त्यावेळी जे काही आमच्याकडे डॉक्युमेंट होते त्यावर आरोप करायला लागले, त्यावर न्यायालयीन चौकशी, त्यावेळेस जे काही चौकशी झाली, आता न्यायालयाची बाब झाली आहे. न्यायालयाची बाब जेव्हा पूर्ण निकाल लागेल त्यावरच बोलणे उचित होईल असं मला वाटतं.
चिरंजीव पार्थ पवार यांच्या संबंधित दोन घोटाळे बाहेर आलेले आहेत, म्हणजे कॅमेरे कंपनी, परवा त्याच्या ऑफिसचाच विषय झाला. हे दोन मुद्दे तुम्ही प्रचाराचे प्रमुख मुद्दे बनवणार का?
नाही, मला असं वाटतं की दोन्ही प्रकरणामध्ये एखादा विषय चौकशीच्या अधीन असताना विकास खारगे समिती अंतिम लेवलला पोहोचलेली आहे आणि चौकशी सुरू असताना त्याचा मुद्दा बनवणे, त्याची पॉलिटिकल त्याचा फायदा घेणे, यापेक्षा चौकशीमध्ये सर्व येणार आहे आणि पुण्याच्या जनतेला, महाराष्ट्राला कळणार आहे.
आपल्या खात्याकडून दंड ठोठावण्यात आला होता 42 कोटी वगैरे, त्याची चर्चा झाली. वसूल काहीच नाही झाले. आपल्या खात्यात काही गेली नाही का?
नाही, दोन भाग आहे. जे काही मुद्रांक अधिनियमाप्रमाणे खरेदी खत झाला आहे, त्या खरेदी खताच्या अगेन्स्ट मुद्रांक शुल्क माफी करण्याकरता जे पत्र MIDCच्या माध्यमातून आलं होतं, ते पत्राप्रमाणे काही कारवाई आमच्या अधिकाऱ्यांनी केली. पण MIDCने जे पत्र दिलं त्या पत्राच्या आधारावर मुद्रांक शुल्क माफ नाही आहे. मुद्रांक शुल्क खरेदी खताच्या वेळी घ्यायलाच पाहिजे होतं. तसंच ते खरेदी खतच बोगस आहे. सरकारची जमीन सरसकट विकून टाकणे असं खरेदी खत आहे आणि त्यामुळं तरी खरेदी खत लावलं तर खरेदी खताच्या मागे जे काही मुद्रांक शुल्क घेतलं नाही ते चूक आहे. नंतर खरेदी खत रद्द करण्याच्या वेळी तेवढेच पैसे द्यावे लागतात. पण आता आम्ही सिव्हिल कोर्टमध्ये गेलो आहे का एकदा खरेदी खत झालं की ते खरेदी खत रद्द करण्याचे अधिकार सिव्हिल कोर्टाला आहे. जिल्हाधिकारी सिव्हिल कोर्टात गेले आहे आणि ते खरेदी खत रद्द करण्याची भूमिका एकदम क्लिअर आहे. सरकारी जागा आहे, सरकारी जागा ही सरकारच्या ताब्यात आहे.
सर, चुनाव से जुड़ा हुआ सवाल मेरा एक है.
नाही, सर, हे सगळं ठाऊक आहे. वसूल नाही झाले दंडाची रक्कम.
नाही, दंडाची रक्कमेची नोटीस आम्ही दिली आहे आणि एकीकडे आम्ही सिव्हिल कोर्टमध्ये गेलो आहे, दोन्ही बाबी करता.
दुसरा एक विषय आहे, इथं जे राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष कार्यालय झालंय, तर तिथे एक संस्था होती डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशन आणि त्या जागेवरती ते झालंय. त्यामध्ये पण एका सामाजिक RTI कार्यकर्त्यांनी आरोप केले की ती जागा जी आहे ती पक्ष कार्यालयासाठी वापरण्यात आली, विकसित झाली.
ती जागा महसूलची असेल तर मी लक्ष टाकेल. ती जागा महानगरपालिकेची असेल तर महानगरपालिकेने ताब्यात घेतली पाहिजे, जे काय असेल. पण
15 जानेवारी.
काय?
ती जागा धर्मादाय आयुक्तांकडे नोंद असलेल्या एका ट्रस्टची आहे.
मग ठीक आहे, त्यामध्ये ज्या ज्या विभागाकडे जी जागा नोंदणी आहे त्या त्या विभागाने लक्ष टाकलं पाहिजे. पण तरी राज्याचा जबाबदार मंत्री म्हणून जे काही RTI कार्यकर्त्यांनी आरोप केले आहे त्यामध्ये मी लक्ष टाकून कुठपर्यंत ते गेलं आहे, कुणाची जागा आहे, कशी त्या ठिकाणी कार्यालय बांधलं, काय बांधलं, याबद्दल जे काही आरोप केले आहे त्याची चौकशी सरकार करेल आणि चौकशी जे काही निष्पन्न होईल त्या त्या ठिकाणी पुढे जाईल.
खारगे समितीचा अहवाल कधी
खारगे समितीचा अहवाल आता 2 महिने झाले आहे. आम्ही त्यांना मुदतवाढ दिली होती. अजून त्यांना एक थोडी मुदतवाढ लागेल, एक थोडा काळ, कारण त्यांनी आता शेवटचे दोन स्टेटमेंट राहिले आहे. पोलिसांनी जे काही आता कारवाई केली आहे, आता दोन तीन स्टेटमेंट झाल्यानंतर ते आम्ही क्लोज करू.
15 तारखेच्या आधी येणार की नंतर येणार?
असं आहे की असे बंधनं आपण अशा चौकशी समितीला टाकू नये की आणि तसे जाहिरी करू नये. तर मला असं वाटतं की तुम्हाला आम्ही राईट साईडला चाललेलो आहोत. नाही, कुणाला या आरोपाचा, या निवडणुकीचा काही संबंध नाही. ही निवडणूक फक्त आम्ही डेव्हलपमेंटवर लढतो आहे. कुठल्याही व्यक्तीवर, कुठल्याही पक्षावर आरोप न करता लढतो आहे. आम्ही आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांनी दिलेली लाईन, विकासाची लाईन ओढतो आहे आणि याच लाईनने आम्ही निवडणूक जिंकणार.
सर, बीएमसी के चुनाव में मेयर को लेकर काफी चर्चा हो रही है कि कौन मेयर होगा. मुख्यमंत्री जी ने हालांकि साफ किया कि हिंदू और मराठी होगा, लेकिन कांग्रेस वही ये चाह रही है कि जोहरान ममदानी जैसा कोई मेयर बने या फिर जो धर्म और कास्ट की बात हो रही है, ये सब नहीं होना चाहिए और ममदानी जैसा मेयर बने. उसके आपको कैसे देखते हैं?
देखिए, कांग्रेस पार्टी को ये मालूम है उनकी जमानत जब्त होने वाली. कम से कम ऐसे स्टेटमेंट करके, ऐसे शब्द प्रयोग करके, ऐसा जाहिर करके वो जो वोट बैंक है उनकी, तो वोट बैंक को कायम रखना चाहते हैं. उनका काम है सिर्फ अपनी जितने वोट है भाई, उतने तो रहने दो. उनका चुनाव से कोई संबंध नहीं रहा है. कांग्रेस पार्टी चुनाव के बाहर हो चुकी है. कांग्रेस पार्टी वहां पर सिंगल डिजिट में दिखेगी, ऐसी स्थिति है.
लेकिन वो ममदानी जैसा मेयर क्यों लाना चाहती है?
देखिए, उनके वोट बैंक को सुरक्षित रखना है उनको. ये चुनाव में वो वोट बैंक के ऊपर कम से कम कुछ सीटें निकल जाएगी, यह आधार लेकर वो काम कर रहे हैं.
और पुणे के मेयर को लेकर कोई क्लैरिटी है सर?
प्रथमच शिवसेना
पुणे के मेयर को लेकर?
देखिए, कोई मेयर को लेकर क्लैरिटी नहीं हो सकती क्योंकि आरक्षण ही नहीं है, रिजर्वेशन ही नहीं गिरा है अभी. तो देखिए, जिस महानगर पालिका का महापौर बनने जा रहा है उसका रिजर्वेशन क्या है? कौन सा जाति के लिए होगा, कौन सी समाज के लिए होगा, क्या रिजर्वेशन आएगा, लेडीज आएगा, जेंट्स आएगा, अभी तो उसकी बात ही कहाँ है. अब तो चुनाव है, चुनाव के बाद देखा जाएगा.
शिवसेनेसोबत प्रथमच युती होत नाहीये पुण्यामध्ये, तर त्यांची कमतरता या प्रचारादरम्यान जाणवती?
नाही, मला असं वाटतं की आम्ही शेवटपर्यंत महायुतीचा प्रयत्न 29 महानगरपालिकेत केला, 15 महानगरपालिकेत हा झाला, नागपूरमध्ये झाला महायुती, पण पुण्यामध्ये काही कारणाने होऊ शकली नाही. पण तरी मित्रपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी सन्मानाने लढतो आहे, मैत्रीपूर्ण लढतो आहे. मला वाटतं कुणाची कमी कोणाला नाही आहे सध्या. जेव्हा मित्र महायुती असते तर आम्ही एकत्र आलो असतो. त्यांचं काम त्यांनी करायचं, आमचं काम आम्ही करणार.
अनेक निष्ठावंतांचा
जशी जशी निवडणूक समोर जाईल तसं तसं तुम्हाला आमची घट्ट मूठ दिसेल आणि 15 तारखेच्या निवडणुकीपर्यंत सारं सरळ होईल, काही चिंता नाही.
दादांनी आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर टीका करू नये किंवा मुस्लिमची कमी करू नये. बीडकर साहेब तुम्हाला लहान वाटतात का?
नाही, त्यांच्या दृष्टीनं अजित दादा आता राज्याचे नेते आहेत, आमचे बिडकरजी पुणे शहराचे नेते आहेत. तर राज्याच्या नेत्यांनी किमान जिल्ह्याच्या नेत्याबद्दल तरी टीका टिप्पणी करू नये, त्यांनी राज्याच्या नेत्याबद्दल केली पाहिजे असं माझं मत आहे.
युतीमध्ये असल्यामुळे राज्याच्या लोकांनी टीका
किमान मोहळांवरती करावं की नाही? किमान म्हणजे काय त्यांना मर्यादा आहेत का? याच्यावर करा, याच्यावर करा, असं काय?
नाही, मला असं वाटतं की दादांनी आपली उंची कमी करू नये.
भाजप नेते अजित पवार यांच्यावर टीका करतात, मात्र उदय सामंत यांनी टीका केल्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष का केलं जातं?
काय टीका केली?
मुरली टीका केली की एक नगरसेवक आहेत आणि सर्व जागा मागतात, तर ते सामंत असे म्हणले की एकाचे 50 कसे करायचे माहिती आहे आम्हाला, ज्यांनी कमी लेखलेलं आहे त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवू.
ठीक आहे, त्यांनी बोललं असेल त्याला प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं काही आवश्यक नाही.
अधिकृत उमेदवारांनी आपल्या पक्षात काल प्रवेश केला. ठाकरे गटाचे उमेदवार होते आणि शरद पवार गटाच्या उमेदवारांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. विरोधकांचा आरोप होते की दबावापोटी अशा पद्धतीने पक्षप्रवेश केला जातोय आणि प्रभागातले अधिकृत उमेदवार.
भारतीय जनता पार्टीत जे पक्षप्रवेश होत आहेत, आताही तुम्ही तुमच्यासमोर पक्षप्रवेश झाले. विकसित भारत विकसित महाराष्ट्राचा संकल्प पुढे नेण्याकरता हे सर्व पक्षप्रवेश आहे. कोणालाही दबाव टाकून राज्यामध्ये पक्षप्रवेश करता येत नाही आणि कोणाचीही भूमिका नाही. आम्ही व्यवस्थितपणे ज्या ठिकाणी आम्ही थोडे कमी आहोत त्या ठिकाणी पूर्ण करण्याकरता काही पक्षप्रवेश करतो आहे. शेवटी आम्ही काही प्रत्येक ठिकाणी अपूर्ण नाही, अपूर्ण आहे. 51%ची लढाई लढण्याकरता काही शेवटी जिताऊ सिकंदर आहे आणि 51%ची लढाई लढण्याकरता काही ऍडिशन करावे लागतात, ते ऍडिशन आम्ही केलं आहे.
दोन उमेदवारांमध्ये
माननीय रवींद्र चव्हाणजींनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
दोन उमेदवारांमध्ये वाद आहे इथं प्रभाग 29 ते 39 मध्ये दोघांनी एकमेकांचे फोटो झाकून टाकले. असं भाजपचा एकत्र प्रचार कसा होतो?
कुठला प्रभाग आहे तो सांगा जरा.
ठीक आहे, ठीक आहे. मुंबईत मी पुण्यात आहे तर आज रात्री भेटून जाईल.